निवडून येतोय हे पाहून सुद्धा त्यांचा हा प्रयत्न चालूच आहे. पण एकदा जनतेने ठरवलं तर निर्णय चांगला लागतो आणि त्यामुळे आता सहकुटुंब मतदानाला आलेलो आहे आणि जनतेकडे कौल सोपवलेला आहे.
खरं तर तिकीट मिळवण्यापासून ते आतापर्यंतचा हा तुमचा सगळा संघर्ष होता. अखेर तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिला आहात आणि तुमच्या समोर आज मतदान जे आहे ते केलं जाणार आहे. काय अपेक्षित आहे, किती तुम्ही लीड घेणार आहात?
साहेब, मताधिक्य खूप मोठं असणार आहे. ह्या ठिकाणी यंत्रणेनं काही काही वेगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केला. आपण जर पाहाल की माझं नाव 17 नंबरला आहे, दुसऱ्या बॅलेटच्या दुसऱ्या मशीनवर पहिलं नाव आहे. नियमाने माझी मशीन ही दुसरी असल्यामुळे उजव्याकडच्या बाजूला आली पाहिजे, हे नियम आहे. पण बऱ्याच बूथवर जाणून बुजून मशीन अदलाबदल करून माझी उलटी ठेवायचा प्रयत्न करतायत, ज्या अर्थी मतदान काही लोक चुकावेत. बाहेर वोटिंगच्या नोटीस बोर्डवर सुद्धा बॅलेटिंग मशीन लावत असताना, नावं लावत असताना, नमुने लावत असताना आज जशी आहे तशी बाहेर लावायचे असतात, पण पोस्टल बॅलेटचे नमुने हे बाहेर लावले गेलेले आहेत. तक्रार करून सुद्धा सुधारणा केलेली नाहीये. कधी कधी प्रशासनावर सुद्धा शंका वाटते, पोलिसांचा गैरवापर केला जातो. ह्या निवडणुकीत पूर्णपणे ही जनशक्ती विरुद्ध सत्ताशक्ती, धनशक्ती, क्रूरनीती ह्या सगळ्यांची निवडणूक आहे. आणि
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी बोलतायत, पाहूया.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शेतकरी स्वाभिमानी.